अरे भोय, लय पाऊस आला रे, लय बेकार आला, लय बेकार आला, लय बेकार आला. अरे पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. अ पाक अ अरे तुरी पडली, तुरी पडली, वाकली, मोडली, मोडली, मोडली तुरी. अगं अगं तुरी मोडली इकडे, असं तुरी मोडली आपली बघतो. आईच्या गावात तुरी मोड. अरे वाकडी तिकडी झाली तो ती पावसानं बघ. अरे पावसाने वाकडी झाली तुरी आपली. हा किती दिवसात, हा किती दिवसात पाऊस आला? आठ दहा दिवस झालं पाऊस नाही आपल्या इथं. इकडे खुशा, आठ दहा दिवस झालं, आठ दहा दिवस झालं पाऊस नाही इथं. कसलं पडायला हो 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 वरण बादा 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 बादा. कसं आहे, कसा प्रेशर बघा. हो हो काना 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 कसं आहे. दहा दिवसात ना पाऊस आला, दहा किती
दहा दिवसात ना नेमकं दसऱ्याच्या टायमाला आला. म्हणलं उद्या काढावं धुणं, तर आज आला.
<laughs>
घे म्हणून धू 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 पडायला लागला.
दसऱ्याच्या टायमावर घोटाळा केला पण घ्या बेकारवणी.
मग काय,
दहा बारा दिवस आला नाही ना, आता आलाय बरोबर तुमच्या कामा टायमाला. <laughs> हा हे सगळं बोचके बिचके काढून ठेवते आणि घोटाळा झाला की सगळा. हा?
कसं वाढायचं धुणं?
येऊन आला पण लय डेंजर आलाय अजून. हा
हो, वार वार गाडी धुवून निघले.
हो गाडी दोन निघली तर कशी भारी हो.
काल चिखलात घाण झालेले, काल चिखलात घाण झालेली.
अयो हा हा अरे परा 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 पा कसं वारं सुटलंय हो का, कसं बेकार.
बर मग या हे असल्या वातावरणात तुम्हाला मस्तपैकी गरमागरम पनीर करून देते.
<laughs> लय बेकार सुटले हो का, सगळं झाडं हाला लागली आहे का कोपऱ्यातलं झाड. हे असल्या पावसा पाण्याचं पनीर केलंय ना का नाही ग, भारी झाले, मस्त झाले एक नंबर. हे काय कुठं ना चालू आहे काढा काढीचा
चालू काय तर काय तर आपलं खटाटोप
मग काय नासला जी असले खटर बघ. पाव खिडकीतनं पाणी येतंय का बघ बरं, सगळं पाणी पाणी झाले पाऊस नाही ना.
नाही. थोडं आता फिल्टर.
अं, या जेवायला मग. त्यावेळेस आम्ही सगळं खटाखट करून घेतलंय. ते कुठे त्या बोळात नाही पाणी येत नाही का नाही का आता? तिकडून पाऊस आला तर येईल, नाही तर नाही यायला.